Parbhani जिल्ह्यातील जिंतूर शहरातील ज्ञानोपासक महाविद्यालय व उच्च महाविद्यालय या ठिकाणी तीस डिसेंबर पासून मागील दोन दिवसापासून वार्षिक स्नेह संमेलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दरम्यान या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या विविध कलागुणांना वाव मिळावा म्हणून प्राचार्य श्रीधर भोंबे यांच्या नेतृत्वाखाली सांस्कृतिक विभाग व इतर विभागाच्या प्राध्यापकांनी अथक परिश्रम घेऊन या स्नेह संमेलनामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी विविध प्रदर्शनं केलेली आहे. काही विद्यार्थी आणि या ठिकाणी प्राचार्य आपण त्यांच्यासोबत बोलणार आहे. त्यांचं या झालेल्या संमेलनाबाबत त्यांना काय वाटतं याबद्दल. काय नाव बेटा तुमचं?
माझं नाव प्रगती गुणाजी मोरे आहे.
बरं, तू कशामध्ये सहभाग घेतला होता?
आणि मी डान्समध्ये घेतला होता.
अच्छा, कोणता होता डान्स?
आणि मी डान्स होता तेरी बातों में ऐसा उलझा जिया.
अच्छा, डान्स छान केला तू.
हां. हो, thank you sir.
बरं, तुला को- या प्रशिक्षण कोणी दिलं होतं यासाठी?
यासाठी प्रशिक्षण मला डॉक्टर जोंधे सरनी दिलं होतं.
अच्छा, कसं वाटलं तुला?
हां. छान वाटलं होतं.
यानंतर येणाऱ्या वर्षी कसं कार्यक्रम व्हायला पाहिजे तुझ्या हिशोबाने?
याच्यापेक्षा मी जास्त अजून चांगलं करण्याचा प्रयत्न म्हणजे केला मी, पण अजून चांगलं करण्याचा प्रयत्न करेल.
अच्छा, इतर विद्य इतर मुलींना काय सांगू इच्छिते तू?
हा, आणि
तू एवढा छान डान्स केला, बहुतेक मुली या लाजत आहेत आज पण.
तर हा, तर त्यांना मी सांगेन की जेव्हा आपली लाईफ असते ती एन्जॉय करून घ्यायची असते आणि कॉलेजमध्येच असते ते सर्व एन्जॉय. त्याच्यासाठी अं, सर्वांनी लाईफ एन्जॉय केली पाहिजे. त्यासाठी डान्स असते ते केला पाहिजे.
काय ना बेटा तुझं?
माझं नाव अश्विनी गोंडीबा भिसे.
कोणत्या वर्गात म्हणजे?
मी बी एस सी थर्ड इयरला आहे.
अच्छा, आता तू प्रदर्शन कशात केलं?
हा. मी लावणी कला प्रकारामध्ये सहभाग घेतला होता. अं, मला अं, प्रोत्साहन करणारे जोंधे सर आणि अं, कॉलेजने मला हेल्प केली की अं, मला व्यासपीठ दिलं की मी ना त्याच्यावर कला सादर करावं म्हणून.
तू डान्स करू लागली असं वाटू लागलं की खरंच सुरेखा पुणेकर नंतर तुझाच नंबर आहे का काय? एवढं छान डान्स केलं तू.
Thank you, thank
तू म्हणजे एवढी अवघड स्टेप कसं काय एवढ्या लवकरात लवकरात तू साध्य करून दाखवली ती?
मला कॉलेजमधल्या खूप सरांनी हेल्प केली की डान्स घे, पण मला कॉन्फिडन्स नव्हता. तरी जोंधळे सरांनी म्हणले घे, आपल्या कॉलेजनं आपल्याला व्यासपीठ निर्माण केलंय, तर तू तिथं तुझं कला सादर कर. तर मग मी प्रयत्न केला माझ्या प्रकारे.
खूप मुली अशा म्हणजे डान्समध्ये सहभागी होत नाहीत, त्या मुलींना काय सांगू इच्छिते तू?
की कॉलेजने आपल्यासाठी अ, खूप काही केलेलं आहे. अम, सगळ्यांनी सहभाग घ्यावा असं मला पण वाटतंय.
तर हे कार्यक्रम कोणी ठेवला होता?
हम्म, प्राचार्य सर.
कार्यक्रम प्राचार्य सर.
हा.
कि- किती दिवसापासून सुरू आहे?
हम्म, महिना झाला म्हणजे.
एक महिन्यापासून चालू आहे.
हा.
कसं वाटतंय बरं?
खूप भारी वाटतंय. इथं फ्रीडम आहे आम्हाला मुलींसाठी.
ओके, ठिकाणी फ्रीडम आहे असं त्यांचं म्हणणं होतं. नाही, आपण सहभाग घेतला होता ना बेटा?
नाही.
कसं वाटलं पण प्राचार्य सरांनी जे कार्यक्रम आयोजित केलेले, तुला चांगला कार्यक्रम कोणता वाटला याच्यात?
खूप चांगलं वाटलं. हा स्नेह संमेलन.
स्नेह संमेलनामध्ये विविध कार्यक्रम होतात ना?
हो हो डान्स.
डान्स. तुला काय आवडतं बेटा या कार्यक्रमामध्ये, कोणता चांगला?
डान्स डान्सच.
उद्या कोणता कार्यक्रम आहे?
शेला.
उद्या कोणता कार्यक्रम आहे?
शेलाबाकोटे.
काय असते त्याच्यात?
त्यामध्ये फिश पॉईंट टाकणं लागतात आणि मग सर अ, ते अ, ज्या चिठ्ठीमध्ये जे जे आहे ते वाचून दाखवतात आणि नंतर अ, ज्या विद्यार्थ्यावर टाकला आहे तो विद्यार्थी वरी जातो आणि सर त्यांना बक्षीस देतात किंवा चॉकलेट देतात.
अच्छा अच्छा, तू टाकणार आहे का नाही?
असं असतं. टाकेल ना.
कोणावर?
फ्रेंडवर.
फ्रेंडवर.
हां, गायत्री कालाने.
काय ना तुझं? कोणतं कोणतं विभाग?
बी एस सी फर्स्ट इयरला आहे.
बी एस सी. छान. या ठिकाणी विद्यार्थ्यांना एक व्यासपीठ तयार करून देणारे या संस्थेचे संस्था अध्यक्ष म्हणून माजी खासदार तथा बापूसाहेब यांनी या संस्थेची बीजे रुजलेली होती. आज हा लहान रोपटा या ठिकाणी एक मोठा वटवृक्ष झालेला आहे. आपण बघू शकता, एका काळी छोट्या पत्रामध्ये शाळणारी शाळा आज भव्य बिल्डिंगमध्ये आलेली आहे आणि जेव्हापासून या बिल्डिंगमध्ये आली तेव्हापासून प्राचार्य श्रीधर भोंबे सरांनी जेव्हा जेव्हापासून या महाविद्यालयामध्ये प्राचार्यपद घेतलं त्यावेळेसपासून त्यांनी विविध कलागुणांना, क्रीडांना वाव देण्याचे काम करण्यात आलेले आहे. दरम्यान या ठिकाणी आपल्यासोबत प्राचार्य सर आहे, यांच्याशी आपण संवाद साधणार आहे, जे की अथक परिश्रम घेतात. महाविद्यालयाचाच नाही तर सामाजिक कामात देखील त्यांचा नेहमीच अग्रसर असतो.
अ, महाविद्यालयामध्ये अ, दरवर्षी एन एस एसचा कॅम्प आणि वार्षिक स्नेहसंमेलन, ज्याला गॅदरिंग म्हणतो आपण, हे विद्यार्थ्यांच्या कलागुणांना विकसित करण्यासाठी ह्या दोन ॲक्टिव्हिटी दरवर्षी महाविद्यालयात, प्रत्येक महाविद्यालयात होत असतात. आपल्या महाविद्यालयात सुद्धा होत आहेत आणि ह्या दरवर्षी होत असतात. तर विद्यार्थ्यांना अ, वर्षभरात अ, जे आपण वर्गात जाऊन शिकवतो आणि एक ताण आलेला असतो, तर तो ताण हलका करण्यासोबतच त्यांच्यामध्ये जे सुप्त गुण आहेत हे सुप्त गुण बाहेर काढण्याचं वार्षिक स्नेहसंमेलन हे एक प्रभावी माध्यम आहे असं आम्ही समजतो. आणि त्यासाठी मग विद्यार्थ्यांना ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी आमचे सर्व महाविद्यालयाचे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी हे प्रोत्साहित करत असतात. नुसतं प्रोत्साहित करत नाहीत तर त्यांना आवश्यक असलेलं मार्गदर्शन सुद्धा करतात, ज्यामुळे हे मुलं स्टेजवर जाऊन आपल्या वेगवेगळ्या कला सादर करतात, ज्याच्यामुळे त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये निश्चितपणे बदल घडू शकतो.
आहे. उद्या सेला पागोटे आहेत, त्याच्यानंतर समारोपाचा कार्यक्रम होईल. पण त्या अगोदर सेला पागोटे झाल्यानंतर आमच्या महाविद्यालयाच्या वतीनं सर्व विद्यार्थ्यांना भोजन दिलं जातं.
सम-
जवळपास एक हजार विद्यार्थ्यांचं भोजनाची या ठिकाणी तयारी केलेली आहे.
अच्छा, ते कोणाकडून, कॉलेजकडून असेल का ते?
ते महाविद्यालयाने आमचे कर्मचारी करतात, पण कर्मचाऱ्यांनी सांगितले की आमचे नाव सांगू नका, कोण करणार आहेत, तर त्याच्यामुळे मी नाव नाही सांगणार.
अच्छा,
पण ही जी एक हजार विद्यार्थ्यांच्या भोजनाची तयारी केलेली आहे ही आमच्या महाविद्यालयाच्या कर्मचाऱ्यांनी केलेली आहे.
कर्मचारी
आणि एक हजार विद्यार्थी उद्या विद्यार्थ्यांना आवाहन केलेले आहे की तुम्ही तुमच्यासोबत तुमच्या पालकांना सुद्धा घेऊन यायचं आहे.
येणार. अच्छा.
उद्या समारोप कार्यक्रमाला कवी आणि गझलकार अनंत राऊत हे येणार आहेत. त्यासाठी आम्ही विद्यार्थ्यांना आवाहन केलेलं आहे की तुमच्यासोबत तुम्ही तुमच्या पालकांना सुद्धा घेऊन या.
अच्छा. या ठिकाणी प्राचार्य श्रीधर भोंबे सर यांचं म्हणणं आहे की वर्षभर विद्यार्थी जे जे दहा महिने अभ्यास करून या ठिकाणी तो एकदम मानसिकदृष्ट्या तो कमकुवत होतो आणि मनातला ताण काढण्यासाठी या ठिकाणी स्नेहसंमेलनाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या विविध कलागुणांना वाव द्यावे आणि जेणेकरून कलागुणांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी पुढाकार करून पुढील भविष्यात त्याचा देखील त्याचा सदुपयोग करण्यात यावे. तसेच महाविद्यालयाच्या अनेक प्राध्यापकांनी नाव न सांगता हजार विद्यार्थ्यांचा या ठिकाणी जेवणाची व्यवस्था करण्यात आली. तसेच समारंभाचा या ठिकाणी शेवटचा भाग म्हणजे बक्षीस वितरणाचा कार्यक्रम असतो, जो की या ठिकाणी प्रा प्रख्यात कवी गझलकार अनंत राऊत सर यांचा कार्यक्रम होणार आहे. त्यामुळं काय एक चांगले कवी आहे, त्यासाठी सरांच्या वतीने जिंतूरकरांना देखील आवाहन करण्यात आलेले आहे की बक्षीस वितरणासाठी या ठिकाणी या बक्षीस वितरण कार्यक्रमाला प्रख्यात कवी राऊत सर अनंत राऊत सर येणार आहे. त्यामुळे सर्वांनीच ज्ञानोपासक महाविद्यालय परिसरात येऊन विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव दिलेल्या आणि बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमाला सर्वांनीच उपस्थित राहावं म्हणून आवाहन करण्यात आलेले आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.
क्या नाम बताया? भूपेंद्र जोगी। यू एस में कहाँ कहाँ गए आप? यू एस में बहुत जगह गया हुआ हूँ मैं। नाम बताइए। भूपेंद्र जोगी।
Shirt white, collar tight, shirt white, कॉलर टाईट, त्याला पाहताच मन धडधडतं.
ये बाबूराव का स्टाईल है.
हॅलो, फार सुंदर परफॉर्मन्स. एकदा या शरद काळेच्या नावाने टाळ्या होऊ द्या रे. मग साडी घातलेला फार सुंदर डान्स करतो. वा, सुंदर. म्हणजे लोकांना डोळे असून दिसत नाही, बिचाऱ्यांनी पदर लावून नाचला एवढा चांगला. सूर्यनारायण ग्रुप आपल्या समोर आता सादर झाला. याच्यानंतर परीक्षकांसाठी एक सोलो डान्स आम्ही घेऊन येत आहोत. ठसकेबाज लावणी हिसे, बी एस सी टी वाय ची विद्यार्थिनी.
धन्यवाद.
Audio Jungle. Audio Jungle.